नवरात्रीचा सहावा दिवस माता कात्यायनी, रंग लाल. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. त्यांच्या उपासनेने भक्तांना धन, धर्म, वासना आणि मोक्ष ही चार फळे सहज प्राप्त होतात. त्याचे रोग, शोक, दुःख आणि भय नष्ट होतात. जन्मांची सर्व पापेही नष्ट होतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. जगप्रसिद्ध महर्षी कात्यायन यांनी कात्यगोत्रात भगवती पारंबाची पूजा केली. कठोर तपश्चर्या देखील केली. मुलगी व्हावी अशी त्यांची इच्छा होती. त्यांच्या घरी आई भगवतीचा जन्म झाला, म्हणून या देवीला कात्यायनी म्हटलं जातं. संशोधन कार्य हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. म्हणूनच या वैज्ञानिक युगात कात्यायनी सर्वात महत्त्वाची ठरते. त्यांच्या कृपेनेच सर्व कामही पूर्ण होतात. ती वैद्यनाथ नावाच्या ठिकाणी प्रकट झाली आणि तिची पूजा झाली. माता कात्यायनी ही अतुलनीय फलदायी दाता आहे. ब्रजच्या गोपींनी भगवान श्री कृष्णांना आपला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी त्यांची पूजा केली. कालिंदी यमुनेच्या तीरावर ही पूजा करण्यात आली. म्हणूनच ती ब्रजमंडळाची प्रमुख देवता म्हणून पूज्य आहे. त्यांचे स्वरूप अतिशय भव्य आणि दिव्य आहे. त्यांना चार हात आहेत. उजव्या बाजूचा वरचा हात अभयमुद्रेत आणि खालचा हात वरमुद्रामध्ये आहे. आईच्या डाव्या बाजूला वरच्या हातात तलवार आहे आणि खालच्या हातात कमळाचे फूल आहे. त्याचे वाहनही सिंह आहे. त्यांच्या उपासनेने भक्तांना धर्म, धन, वासना आणि मोक्ष ही चार फळे सहज प्राप्त होतात.